च्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे तानाजी सावंत यांचं ते व्यक्तिगत मत आहे त्यांच्या पक्षाची भूमिका नाही तानाजी सावंत हे वाचाळवीर आहेत हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे अनेकदा त्यांच्याच पक्षाला नेत्याला अडचणीत आणण्याचे वक्तव्य याच्या अगोदर देखील त्यांनी केलेले आहेत तानाजी सावंत यांच्याकडं मंत्रीपद नसल्यामुळं ते बेचैन आहेत आणि नैराश्यातून त्यांनी हे विधान केलेलं आहे तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अजितदादावर बोलण्याची त्यांची लायकी नाही तानाजी सावंत यांची अवकात जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलेली आहे शंभर कोटी रुपये खर्च करून मंत्री असताना पालकमंत्रीपद असताना पंधराशे मतानं फक्त त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत एवढा मोठा पैसा सत्ता मंत्रीपद असताना पंधराशे मतानं निवडून येणं म्हणजे त्यांचा पराजयच आहे तानाजी सावंत यांनी परवा सरकारच्या विरोधात आव्हान उभा करण्याची भाषा केलेली आहे दोनशे चौतीस आमदार असले तरी दोनशे दोन दुण हजार बावीस सारखी परिस्थिती येऊ शकते असं विधान त्यांनी केलेलं आहे स्वतःच्या पक्षाच्या नेत्याला स्वतःच्या पक्षाला अडचणीत टाकणार त्यांचं हे स्टेटमेंट आहे महायुतीतले वरिष्ठ नेते त्यांच्या विधानाबद्दल या ठिकाणी योग्य ते निर्णय घेतील